आत्ताच्या घडीची सर्वात ब्रेकिंग न्यूज आहे. तालुक्यातील बर्दापूर या गावचे निवृत्ती पांडुरंग यादव, वय 57 वर्ष, यांनी आपल्या राहत्या घरी आपली जीवनयात्रा संपवलेली आहे. त्यांच्या नातेवाईक तसेच गावचे अनेक नागरिकांचे म्हणणे आहे, काल बीड येथे झालेल्या कार्यक्रमात ओबीसीचे आरक्षण आता संपले की काय असे नैराश्य निवृत्ती पांडुरंग यादव यांना आल्यामुळे तसेच आपल्या नातवाचे काय होईल या चिंतेने त्यांनी आपली जीवनयात्रा संपवली असे नागरिकांचे म्हणणे आहे. मात्र अद्याप बर्दापूर गावचे नागरिक बर्दापूर पोलीस स्टेशनला जमा झाले आहेत. मात्र या संदर्भात बर्दापूरचे API Sasane साहेब यांच्याशी आम्ही संपर्क साधला असता अद्याप त्यांनी या बाबीला दुजोरा देण्याचे नकार दिला. त्यामुळे नेमके काय आहे ते नंतरच समजेल. मात्र सध्या गावकरी पोलीस स्टेशनला जमा झाले आहेत.